एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये स्वतःचे नाव कोरून गेला. नमस्कार, माझे नाव पलक तेजश्री राहुल थोरात. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरा करत आहोत. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण शिवजयंती यासाठी साजरा करावी कारण छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरील कळस. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरील कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहेत आज आपल्या दारासमोरील पवित्र अशी तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आपण पाहतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आपण पाहतो आहोत सुहासिनींचे कपाळ. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून आपण पाहतो आहोत हिंदू स्वराज्याची सुंदर अशी सकाळ. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत प्रधान वेष्टित न्यायालंकारधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.